महाराष्ट्रात ४७०० घरात सौर ऊर्जा. सौर ऊर्जेत पश्चिम महाराष्ट्र गतिमान. १ किलो वॅटसाठी ३०,००० रुपये अनुदान, २ किलो वॅटसाठी ६०,००० रुपये, ३ किलो वॅटसाठी ७८,००० रुपये अनुदान. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार, परतावा वीज बिलात समायोजित करणार. सौर ऊर्जा प्रकल्पातून २५ वर्षे मोफत वीज. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात ४७१४ घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील ३१,००० घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी ४७१४ ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी ८७५ अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर १ ते ३ किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे १२० ते ३६० युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून २५ वर्ष मोफत वीज मिळणार आहे.
केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात ४७१४ घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते.
पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघाली आहेत, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात ३१,००० घरगुती सौर ऊर्जेचे.
पंतप्रधान सूर्यघर योजनेला जनतेचा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.